Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं, रम्या आणि वसू आत्या यांचं बोलणं आता मंजू आत्याने ऐकलेलं असतं. मंजू आत्या आतमध्ये येते आणि या दोघींनाही चांगलीच फैलावर घेते, नको नको ते बोलते. तर काय आहे, रम्या आणि वसू आत्या दोघीही एकमेकींशी बोलत असतात की आता नंदिनीकडे काय फक्त 24 तास शिल्लक राहिलेले आहेत, काय करणार आहे ती करून करून, एकतर पिहू किंवा दीपक हे दोनच ऑप्शन आहेत. आता पिहूचं नाव काढल्याबरोबर मंजू आत्या सगळं ऐकते, आतमध्ये येते आणि म्हणते, तुला लाज वाटते का वसू आत्या, माझ्या पिहूला तू टॉर्चर करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे नंदिनी खरं बोलत होती. आता मला सर्व काही समजते की नंदिनीच खरी होती ती. त्यावरती वसू आत्याला ती ओरडू लागते. रम्या म्हणते, मंजू आत्या जरा व्यवस्थित बोल, आईशी असं बोलतात का? मंजू आत्या म्हणते, तुझ्या आईला सांग ना आधी, तिने काय कारस्थानं केले ते तिला विचार. त्यावरती वसू आत्या लगेच इमोशनल ब्लॅकमेल करते आणि वसू आत्या म्हणते, तुझी या घरामध्ये काय इन्व्हॉल्वमेंट आहे, तू कमवते का, सर्व काही माझ्यामुळे.